Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात मांडवगण कात्राबाद येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी पानिपतचे युद्ध गाजवलेल्या हत्तीची समाधी बांधली आहे. यामागे काय इतिहास आहे, चला तर जाणून घेऊया. मांडवगण येथे सतराशे पंच्याहत्तर साली निजामाने आक्रमण करून येथील होळकर गडी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तुकोजी होळकर हे उत्तरेकडील लढाईत व्यस्त असल्याने स्वतः अहिल्यादेवी होळकर भैरव हत्तीवर बसून मावळ्यातून मांडवगण कात्राबाद येथे आल्या. त्यांनी निजामाचा हल्ला परतवून लावला व मांडवगणची गडी वाचवली. त्यानंतर अहिल्यादेवी काही काळ मांडवगण येथे थांबल्या असता भैरव हत्ती मरण पावला. अहिल्यादेवी होळकर यांनी या भैरव हत्तीची समाधी होळकरवाड्याच्या पश्चिम बाजूस नदीच्या काठी एका दगडी चौथऱ्यावर बांधली आहे आणि याच चौथऱ्याच्या मधोमध हत्तीचे दगडी शिल्प आहे. हीच ती पानिपत वीर भैरव हत्तीची समाधी. तुम्हाला या पानिपत वीर भैरव हत्तीच्या समाधीविषयी माहित आहे का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.